सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे खोटून खोटून क्रीम केले. तुम्ही चक्क मला फोटोमध्ये देवी बनून फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसेच माझ्या सोयीनुसार कौतुक भी करतात, पण दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत पण धरतात. याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडचा दांडा गोटास का, कुऱ्हाडचा दांडा गोटास का. सगळ्या गोष्टी डोक्याने गेल्या, सगळ्या गोष्टी डोक्याने गेल्या. समजा वारसा सांगतात, समजा वारसा सांगतात, त्याचं वैमान झालं, त्याचं वैमान झालं. असं होईल मला कुठे माहीत, मला कुठे पडशाल दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी शिवेशा श्राप डागराबरोबर शेणे ससले होते. तुमच्या शब्दात सांगायची तर रात्रंदिवस खासले होते. आज मी कुठले गाव झेलते. होय, सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली हे कोणती उपकाराचे भाषण आहे. हा पाठ हा फादर सारखा हा बँड बाजा ताशा नाही. मी विसरून गेले होते की आम्ही कोणकोणत्या डावी पचवले आहेत. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला बिबसले आहेत. म्हणूनच म्हणूनच मी पहिल्या कानी धोश बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊली लेकी बाळींनो, तुम्ही शिकला सवरलात, पण इकडूच ती मुक्तीचा खाना झाला. प्रत्येकांना वारसा सांगून प्रत्येकांना राबता हात गर्भातल्या साहित्याचा गळा गर्भातच दाबतात. म्हणूनच मी तुमच्या संतापापुढे निधोष बोलते. होय, सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सोचायचे नाही, आज तुम्हाला काही सुद्धा सोचायचे नाही. शाळा शाळा काढताय तुम्ही काढीत बसत नाही, शाळा शाळा काढताय तुम्ही काढीत बसत नाही. तुम्ही फक्त फक्त पोरकामीचा घरवासा घ्यायला पाहिजे. एका दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे, त्याला आधार द्यायला पाहिजे. म्हणूनच म्हणूनच मी तुमच्या डोळ्यामध्ये चांदणे आनंद घालते. होय, सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेखती लेखती असत्य पडे चुकत नाही, माझी खरी लेखती असत्य पडे चुकत नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधी आपण या मातात नाही, ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधी आपण या मातात टिकत नाही. आमच्याच माती, आमच्याच गावी, आमच्याच लोकांकडून तुझा भाव बघायला लागला. माझा फोटो लावण्यासारखा चेहर काढावा लागला. म्हणूनच लेकिन मी तुम्हाला बोलते. होय, सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.